नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण बघतोय आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक वाहतूक करण्याचे असे बरेचसे ऑप्शन सध्या नागरिकांसमोर आहेत. याशिवाय आपल्या मोठमोठ्या मेट्रो सिटीमध्ये सध्या म्हणजे टॅक्सी आहेत, म्हणजे ऑटो आहेत, बरेचसे असे बरेचसे आहेत. आपण फक्त सध्या महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्या पुणे मुंबई आपल्या पुणे मुंबई नाशिक नागपूरसारख्या सिटीमध्ये ola, uber आणि रॅपिडोसारखे बरेचसे ऑप्शन सध्या नागरिकांमध्ये प्रचलित आहे आणि ह्या मोठमोठ्या सिटीमध्ये हे सर्रासपणे उपयोगात आणलं जातं. सध्या वाहतुकीचं म्हणजे सार्वजनिक वाहतूक सोडून ह्याकडे नागरिकांचा जास्त कल होत चाललेला आहे. तर ह्या संदर्भात एक महत्त्वाची न्यूज आता समोर आली आहे. आपल्या परिवहन मंत्र्याने, परिवहन मंत्री आपले प्रताप सरनाईक यांनी आजच्या मंत्रिमंडळामध्ये काय कुठला कायदा आणण्याचा प्रयत्न केला आहे किंवा तो कायदा येणार आहे का, तर त्या संदर्भात थोडीशी माहिती आपण या व्हिडिओमार्फत देण्याचा प्रयत्न करतो आहे. सो थोडासा आवाज तुम्हाला बदलून येत असेल, थोडंसं सर्दी आहे, सो थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तर तो कायदा कुठला असणार आहे आणि त्यामध्ये नेमकं काय असणार आहे, यात फायदा कोणाला होणार आहे, म्हणजे ड्रायव्हरला होणार आहे, ola uber कंपन्यांना होणार आहे का प्रवाशांना होणार आहे, या संदर्भात एक मोठी अपडेट आता समोर आली आहे आणि हा कायदा केव्हा येणार आहे अंमलात याबद्दलसुद्धा आपण या ब्लॉगमध्ये माहिती देणार आहोत. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, महत्त्वाची माहिती आहे. जरी आपण ola uber संदर्भ म्हणजे ola उबरच्या टॅक्सी आपण बुक करत नसलो तरी हे माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे, कारण की हा कायदा आता पारित कदाचित होऊ शकतो. तर चला सुरू करू आजच्या ब्लॉगला. तर तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्कीच करा व्हिडिओ, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर महाराष्ट्रामध्ये सध्या saman टॅक्सी कायदा लागू होण्याची दाट शक्यता आहे, कारण खाजगी व प्रवासी वाहतूक करणाऱ्या कंपन्यांना एकाच नियमावली अंतर्गत आणले जाणार आहे, असं आपले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही घोषणा केलेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आपण फक्त महाराष्ट्राचा विचार करूया तर महाराष्ट्रामध्ये आपल्या पुणे, मुंबई, नाशिक आणि नागपूर यासारख्या मेट्रो सिटी, मोठ्या सिटीमध्ये ola, uber, रॅपिडोसारख्या बरेचसे खाजगी वाहतूक करणाऱ्या कंपन्या ह्या आहेत. तर या सर्वांना एकाच नियमावली अंतर्गत आणल्या जाणार आहे. यामुळे ola, uber, rapido यांची मनमानी आता बंद होणार असून याचा प्रवाशांना नक्कीच फायदा होणार आहे. ola, uber, रॅपिडोसारख्या खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या पुरवठादारांना एकाच नियमावली अंतर्गत आणणार असल्याचे आपले परिवहन मंत्री सरनाईक यांनी सांगितले. प्रवासी सुरक्षा, कार पुलिंग लायसन्स, ट्रॅफिक यासारख्या संदर्भातील पारदर्शक तक्रार यंत्रणा तातडीने तयार करण्याचे निर्देशसुद्धा आपल्या मंत्र्यांनी हे दिलेले आहे. खाजगी राज्यातील सॉरी, राज्यातील खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या पुरवठेदारांना एकाच शासकीय नियमात आणण्यासंदर्भात आज मंत्रिमंडळात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिवहनाचे अपर सचिव असे मोठे मोठे लोक यामध्ये उपस्थित होते आणि त्याशिवाय प्रवासी वाहतूक पुरवठेदारसुद्धा त्यांचे प्रतिनिधीसुद्धा यामध्ये म्हणजे कॉन्फरन्सद्वारे त्यामध्ये जोडले गेले होते. तर खाजगी प्रवासी पुरवठा वाहतूकदार संदर्भात केंद्र सरकारने आणलेल्या धोरणाचा विचार करून या कंपन्यांना एकाच परिवहन नियमाअंतर्गत एकत्रित आणणे गरजेचे आहे. प्रवासी सुरक्षेला प्राधान्य देण्यात यावे. सर्व प्रवासी वाहतूक पुरवठेदार कंपन्यांअंतर्गत चारचाकी, बाईक टॅक्सी यांचा समावेश करण्यात येणार आहे. बाईक चालवण्यासाठी महिला चालकांनाही यामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. जास्तीत जास्त रोजगार कसा निर्माण करता येईल या संदर्भातसुद्धा यामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. तसेच त्यांच्या सुरक्षेसंदर्भात कंपन्यांनी उपाययोजना कराव्यात अशाही सूचना आपले मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या. खाजगी वाहतूक सुव्यवस्था असलेली वाहने, प्रवाशांची सुरक्षा, हेल्मेट, महिला चालकांची सुरक्षा, झिरो कमिशन सेवा इत्यादी बाबींचा वाहतूक धोरणात समावेश करण्यासंदर्भात सादरीकरण यावेळी आपले परिवहन आयुक्त यांनी केले. तर आपण बघतो हेच महत्त्वाची न्यूज आपल्याला देण्याची होती. तर महाराष्ट्रामध्ये सध्या समान नागरिक कायदा हा केव्हाही लागू होऊ शकतो. यामुळे कदाचित प्रवाशांना याचा जास्त फायदा होऊ शकतो. आता ते येणाऱ्या वेळेस ठरेल प्रवाशांना किती फायदा होईल किंवा ड्रायव्हरला किती फायदा होईल. पण यामध्ये एक असं आहे की वेळोवेळी बरेचसे आंदोलन हे करण्यात आले आहे. आपल्या ola uberचे जे ड्रायव्हर संदर्भात ड्रायव्हरांनी बरेचसे आंदोलन करण्यात आले, पण त्याविषयी काहीही यामध्ये करण्यात आलेलं नाही किंवा त्याविषयी योग्य ते पाऊल, कुठलंच पाऊल हे आपले परिवहन मंत्री हे उचलताना दिसत नाही. पण यातसुद्धा सांगितलेलं आहे की यामध्ये प्रवाशांचा फायदा होणार आहे. पण आता मागच्या, आता मला तरी आठवते या मागच्या काही म्हणजे या एका वर्षामध्ये बरेच ola uber ड्रायव्हर बांधवांनी पुणे मुंबईसारख्या सिटीमध्ये बरेचसे आंदोलन केले. म्हणजे आजकाल आता माझ्या माहितीनुसार जवळपास 8 ते 9 रुपये पर किलोमीटरने ola uberच्या ड्रायव्हरांना रेट पडत आहे. आणि दिवसेंदिवस मी वाढती महागाई पाहता किंवा CNGचा रेट बघता किंवा गाडीचं मेंटेनन्स या सर्व खर्चांचा विचार करून आता रेट संदर्भात काहीही बोललेले नाही आहेत. फक्त प्रवाशांना याचा फायदा होईल यात यांनी सांगितलेलं आहे. तर दुहेरी विचार यामध्ये करायला पाहिजे होता. आता जो कायदा येणार कसा आहे, त्यामध्ये काय बदल होणार आहे, नेमका काय असणार आहे त्यामध्ये, हे तर येणारा वेळच ठरेल. पण ही महत्त्वाची माहिती तुम्हाला देणं गरजेचं आहे. म्हणजे दोघांचाही विचार करणं आजकाल गरजेचं होतं. तर चला, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.